मार्गदर्शन करायचे आणि चांगले बोलत असत. आणि त्यांचे पाच मुलं, पाच पाच मुलं हे पांडवाप्रमाणे आहेत बरं का, आणि त्याप्रमाणेच आहेत. भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि धर्म, त्याप्रमाणे हे त्यांच्या सर्वां सर्वांजवळ आहेत. आणि काही आपत्तीत असते ते प्रत्येकालाच असते, त्याबद्दल काही म्हणायचं नाही आपल्याला. परंतु हे पाच पांडवाप्रमाणे असे दानशूर आहे, त्यांच्याकडे दातृत्व आहे, नेतृत्व आहे आणि वक्तृत्व आहे. या तीन गोष्टी आचरणात त्यांच्याकडून येत आहेत. दातृत्व म्हणजे दान धर्म करणे, वक्तृत्व म्हणजे भाषणबाजी करणे, बोलणे चार माणसात, आणि दान धर्मही करणे, असे ते दानशूर आहे. नेहमी इथं आम्ही काही वर्षापूर्वी ठिकाणी भजन पण सारखं करत होतो, एवढं त्यांना पारमार्थिक आनंद आहे. आणि हे दिंडी एवढ्या लांबून येते, एवढे भाविक आहेत. भाव पाहिजे, भाव असल्याशिवाय देव आपल्याला दिसत नाही, देव आपल्याला मिळत नाही. त्यासाठी काय करावं लागतं? गुरु करावा लागतो, सद्गुरु. सद्गुरु पायी ठेविता, गुरु पायी ठेविता भाव आपे आप भेटे देव. त्याच्याशिवाय आपल्याला देव भेटत नाही. आपण कशासाठी आपली तळमळ आहे? आपल्याला सुख मिळावं, सुखासाठी आपण तळमळ करतो आणि या देवाकडून त्या देवाकडे जातो. देवाला एवढंच आपण मागणं काही मागत नाही का, फक्त आम्ही सुखा समाधानाने आम्ही सर्वांनी राहावं. आणि आपण सर्वजण दुसऱ्याचं सुद्धा दिंडीत आहेत ना माणसं, दुसऱ्याचे हित जपणारे हे मंडळी आहेत. आपल्याला सर्व काही सुख मिळायचंय आणि दुसऱ्याला काय द्यायचं नाही असं काही नसतं. पण माणसं म्हणत असतात राळावर साठवा, फळावर साठवायचं, राळाभर द्यायचं असतं. पण आमची वृत्ती अशी आहे आणि तुमची सर्वांची सुद्धा आहे. अरे थळ्यातलं सगळं जाऊ द्या, राळावर नाही खाली राहू द्या तरी चालल, पण सर्व जनतेला सुख समाधान देण्यासाठी आणि तुम्हाला काय राहील ते घेण्यासाठी तुम्ही दिंडी ही तुमची निघत असते. आणि हिमालयातल्या ऋषी महर्षीला सुद्धा एवढं पुण्यकर्म नाही, एक पाऊल जर तीर्थयात्रेच्या वाटेने पडला तर त्या ठिकाणी महंत असं पुण्य घडतं. म्हणून म्हणतात ना, राम म्हणता नाम म्हणता शिव म्हणता बाळूमामाचे नाव घेता वाट चाली आणि यज्ञ पावला पावली. अरे एक पावला पावली एक एक यज्ञाचं पुण्य आपल्याला त्या पायी वारीने आपल्याला मिळत असतं आणि त्या वारीने घडत आहे. म्हणून दरवर्षी जेवणाचा भोजनाचा चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. आणि आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये आपल्याला जर जीवन आहे जगत आहोत तोपर्यंत आपण परमार्थिक धन साठवून ठेवायचं आहे. परमार्थिक धन हे एवढं मोठं असतं, ते परमार्थिक धन कसं आहे आणि पैशाचं धन कसं आहे. पैशाचं धन पाठीमागे शिल्लक राहतं, पण परमार्थिक धन मात्र आपल्या बरोबर मरेपर्यंत आपल्या बरोबर येत मरेपर्यंत आपली संगत सोडत नाही. मेलो तरी आपल्या बरोबर येणार हे परमार्थिक धन आहे. आज हे सर आलेले आहेत, आम्ही आहोत, तुम्ही बसलेले आहोत, सर्वांनी हे परमार्थिक धन हे परमार्थिक तिजोरीमध्ये आपण टाकलेलं आहे बरं का. हे परमार्थिक धन आहे. हे धन आपल्याला आपल्या मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्ती होते आणि स्वर्गामध्ये देवाच्या जवळ खुर्ची टाकून आपल्याला त्या ठिकाणी बसवतं. कोणतं धन? तर हे परमार्थिक धन, परमार्थ महाधन आणि जोडी देवाचे चरण, हेच सर्व आपण यांनी कमवलेलं आहे. आणि म्हणतात ना, गोडभर घासभर भाकरी आणि गोडभर पाणी पुण्याशी कारण, हे महंत पुण्य आहे जेवणाचं. आणि ज्यावेळेस कर्ण होता, कर्ण एवढा दानशूर होता, त्यांनी आयुष्यभर सोनं नाणं घमेले भरून पैसे अडका दिला, पण कधी आलेल्या माणसाला म्हणलाच नाही की पाणी पिता का, एक घासभर खाता का, कधी बोलला नाही. मृत्यूनंतर स्वर्गात कर्ण गेला, एवढा दानशूर कर्ण. पंगत जेवायला बसली सर्व लोकांची, ज्यांनी ज्यांनी अन्नदान केलं त्याच्याकडे पंच पक्वान्नाचं असं जेवणाचे ताटे येऊ लागले. पण कर्णापुढे सोन्याचं घमेलं भरलेलं, द्रव्याचं घमेलं भरलेलं, पण जेवायला नाही, पोटात भूक लागली, आरडायला लागला, देवा हे का केलं? अरे म्हणले तू कधी म्हणले घोटभर पाणी आणि घासभर अन्न कुणाला घातलं नाही, तू सोनं नाणं दिलं, पैसा अडका दिला, तोच तू घे आणि तोच आता काय करायचे आहे ते कर. मग प्रार्थना केली कर्णाने देवाची आणि पितृपाठाच्या महिन्यामध्ये भूतलावर परत त्यांना सोडलं आणि त्या पितृपाठाच्या महिन्यामध्ये त्यांनी अन्नदान केलं आणि मोक्ष प्राप्ती परत स्वर्गामध्ये त्यांना झाली, तिथं जेवायला मिळालं. म्हणून एवढं सांगायचं की अन्नदान सर्वश्रेष्ठ आहे आणि तेच कुणाकडून, ते जाधव कुटुंबियाकडून पाच बंधू म्हणजे पांडव, आताच मी सांगितलं त्या प्रकारेचे सर्वजण आहेत. काही हरकत नाही, तरी आपण आनंदाने वारी करता आणि तुमचे सर्व वारी करणाराचे आम्ही सर्वांतर्फे आम्ही आभार मानतो आणि दर्शन घेतो, नतमस्तक होतो. शिव हर हर महादेव. आणि पहा ना कसं असतं हे की आणि शिव पार्वती आणि महादेव यांचं लग्न आहे. लग्न आहे, मग लग्नामध्ये काय लागतं? गणपती बाप्पा लागतो. पहिलं गणपतीचं स्तवन असतं, वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. हे केल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम सुरू होत नाही आणि श्री गणेशाय म्हटल्याशिवाय कुठलाही काम करण्यास मुभा नाही, परवानगी नाही. म्हणून श्री गणेशाय म्हटल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही. म्हणून आपण म्हणू की श्री पार्वती आणि पार्वतीचा मुलगा गणपती बाप्पा आहे. मग त्यांच्या लग्नात कोण होतं? लग्नात गणपती कुठले होते? नाही म्हटले गणपती असे होते, आद्य गणपती, आदर्श गणपती, सगळ्या देवाचे ही देव असणारे असे गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा पासूनच सर्व देव हे पुढे तयार झालेले आहेत. आणि हे गणपती बाप्पा आहेत ना, हे आद्य गणपती त्या ठिकाणी शिव पार्वतीच्या लग्नामध्ये होते.
आणि तो लग्न सोहळा ते असताना त्यांच्यामुळे तो लग्न सोहळा व्यवस्थित झालेला आहे. आणि पुढे गणपतीचा गणपतीचा जन्म कसा झालेला आहे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पार्वती आणि शंकर भगवान महादेवाला पार्वती माता एक वेळेस आंघोळीला बसली होती, आंघोळीला अंगाला उटणं लावलं होतं आणि ते उटणं आपलं काढलेलं आहे आणि त्याचा एक असं तयार केलं, एक राखणदार तयार केला. म्हटले कुणी जर आलं तर मी आत आंघोळ करते. पूर्वी असे आपले काय बाथरूम नव्हते किंवा काही नव्हते, कुणीतरी आत येईल आणि आपला दरवाजा आहे ते बंद करून ठेवला, कुणाला आत येऊ देऊ नका. आणि ते एक मळीचा असा त्या ठिकाणी रक्षक असा तयार केला, मुलगा तयार केला आणि दारामध्ये बसवला आणि सांगितलं की संजीवनी मंत्र विद्या बोलल्या पार्वती माता, आणि ते सजीव मुलगा झालं आणि त्या ठिकाणी द्वारपाल म्हणून ते ठेवलं. सांगितलं कुणाला आत येऊ द्यायचं नाही. आणि त्यावेळेस मग शंकर भगवान येत होते आणि त्यांना अडवलं. अडवल्यानंतर शंकर भगवानला आत जायची परवानगी नाही. शंकर भगवान महादेव चिडले आणि चिडून जाऊन त्यांनी त्यांचं आता मस्तक उडवलं आणि मस्तक उडून ते लांब जंगलात पडल्या गेलं त्या रक्षकाचं. मग त्या ठिकाणी पार्वती मातेला हा घडलेला प्रकार कळाला आणि बाहेर आल्या आणि बाहेर आल्यानंतर पाहतो तर हे काय घडलं आणि आपल्या बालकाचा मृत्यू आपणच त्याला कारणीभूत झालो. शंकर भगवाननी विचार केला आणि सर्व जंगलामध्ये ते शिर उडून गेलं होतं, कुठे सापडलं नाही. एक हत्ती सापडला, हत्तीचं एक मस्तक उडवलं आणि ते गज आपण म्हणतो ना, गज मस्तक, हत्तीचं मस्तक हे केलं आणि ते तुटलेल्या मुंडक्या गेलेलं होतं उडून त्या ठिकाणी त्या रक्षक द्वारपाल केलेला होता त्याला ते बसवलं आणि ते गणपतीचं ते मस्तक बसवल्यानंतर मग त्याला गजानन असं हे नाव ठेवण्यात आलं आणि तेच गणपती बाप्पा. आणि त्यांचा दुसरा मुलगा आहे कार्तिकेय होता, दोन्ही मुलं होते. आणि म्हणून सर्वांना सांगायचे की आई वडिलाची सेवा श्रेष्ठ आहे असं त्यांचं लग्न आता आपल्या इथं होणारच आहे आणि लग्न सोहळा आपण पार पाडणार आहोत. परंतु हे दोन मुलं त्यांना होते, कार्तिकेय आणि गणपती. मग आई वडिलाची सेवा सर्वश्रेष्ठ आहे आणि त्यासाठी असे जे मुलं आहेत हे पाच पांडव, पाच पांडव आहेत धर्म, नकुल, सहदेव, अर्जुन आणि धर्म असे पाच पांडव हे जाधव कुमार आहेत.
कुळी कन्यापुत्र.
म्हणून याला काय म्हणायचं की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक त्याचा हरेक वाटे देवा. या कुळामध्ये असं मुलं मुली जन्माला यायला पाहिजे, त्यांच्यावर धार्मिक कार्य धार्मिक कार्य कर्म कुठले व्हायला पाहिजे आणि होत असतात आणि यांच्याकडून ते घडत आहे. म्हणून आचलात म्हणजे कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक त्याचा हरेक वाटे देवा. हरेक म्हणजे आनंद, देव इतका हरपून जातो. आई वडिलाची सेवा केल्यानंतर, चर्चेची सेवा केल्यानंतर, धार्मिक कार्यक्रम केल्यानंतर देव हरपून जातो. हरपून जाणे म्हणजे आनंदाच्या ही पलीकडचा आनंद. आणि तो आनंद कशामुळे मिळतो? धार्मिक सात्विक कार्यक्रम केल्यानंतर. म्हणून तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, देवा तू माझ्या समोर येऊ नको, तुझी मला सेवा नको. मग पांडुरंग परमात्मा म्हणतात की तुकाराम बाबा तुम्हाला कुणाची सेवा हवी आहे? त्यावेळेस तुकाराम बाबा सांगतात, तुका म्हणे माझ खरं त्यांची सेवा आणि तरी माझ्या दैवा पार नाही. कुणाची सेवा? आणि या पाच पांडव अशा ह्या मुला मुलीची सेवा आम्हाला घडायला पाहिजे असं म्हणून ते विनंती करतात. मग आई वडील किती श्रेष्ठ आहेत पहा तुम्ही, आई वडील सर्व श्रेष्ठ आहेत. आणि मग कशाने एक वेळेस स्वर्गातील देवाने अमृताचा मोदक तयार केला आणि तो गणपती बाप्पा आणि कार्तिक यांना विचारलं, जो पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याला हा अमृताचा मोदक दिल्या देण्यात येईल. त्यावेळेस कार्तिकेयन आपलं मोराचं वाहन होतं, मोरावर बसले आणि म्हणजे आता प्रदक्षिणा करून येतो. गणपती बाप्पांनी विचार केला, आपलं उंदीर कधी त्याबरोबर जायचा. गणपती बाप्पांनी विचार केला, गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, तसे आपल्या आई वडिलाच्या शरीरात सुद्धा तेवढे देव आहेत, काय हरकत नाही. पृथ्वी माता सर्व त्या अंतकरणात सामावलेली आहे. आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पांनी दोन पाय टाकले आणि शिव शंकर पार्वतीला बसवलं आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा केली आणि भरपूर अशा प्रदक्षिणा केल्या. आणि मग त्या ठिकाणी स्वर्गातील देवाला मोठा आनंद वाटला आणि ती येऊन सोन्याचा अमृताचा मोदक होता तो गणपती बाप्पाला दिला. आणि त्यांची जी परीक्षा होती तो परीक्षेत गणपती बाप्पा उत्तीर्ण झाले. कार्तिकेय त्यांचा बंधू तो मात्र प्रदक्षिणा करून आलेला नव्हता. धावत पळत आला, पाहतो तर म्हणले गणपतीचं कौतुक चाललंय, त्याला मोदक मिळालेला आहे, आपल्याला मिळालेला नाही. म्हणून कुठं आहे आई वडील हे सर्व श्रेष्ठ आहेत आणि आई वडिला जवळच ते आहे. म्हणून आई वडिलाची सेवा करण्यास कुणी विसरू नये, वडील धाऱ्याला कुणी विसरू नये. आणि आपली हिंदू संस्कृती आहे ती संस्कृती आपण जपायला पाहिजे. आणि हे तेच हे चाललेलं आहे. हे वारी आहे, दिंडी आहे, शंकर भगवान आहेत, ब्रह्म विष्णू आणि महेश असे तीन देव आहेत. त्या तिन्ही देवापैकी त्यातलेही मुख्य हे आपले शंकर भगवान आहेत आणि साधा भोळा तो देव आहे. आपला देणगी देणारा तोच आहे, आपला सांभाळणारा तोच आहे. म्हणून म्हणतात शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. काम क्रोध खान विचार आचार. शंकर भगवानचं जर सकाळ सकाळ आपण पूजा अर्चा केली, तोंड पाहिलं तर आपल्याला कधीही आपल्याला शिवत सुद्धा नाही.
काम क्रोध मद मत्सर हे निघून जातात. एका जनार्दनी शिव आणि निवारी कळे काळाची धुळ. नाथ महाराज म्हणतात की आपल्या किती बी संकट मोठं आलं, काळाचं संकट आलं तर ते निवारण करण्याचं काम आपले शिवशंभो भोले भोलेनाथ हे आपलं रक्षण करत असतात. म्हणून त्या शंकर भगवानचं आणि पार्वतीचा आता लग्न सोहळा या ठिकाणी होणार आहे आणि तो आता थोड्याच वेळात आता लगेच या ठिकाणी होत आहे. म्हणून मी माझं असे सर्वांना स्मरण हे करून नमस्कार करून या ठिकाणी मी थांबतो. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, हर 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 महादेव. हा नाथ साहेबाच्या नावाने चांग भले.
धन्यवाद दराडे महाराज. कदाचित तुम्हाला माहिती असेल, दराडे महाराज हे आपल्या तुमच्याच भागातले, त्यांचं स्वतःच कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, त्यांचं स्वतःचं तरकारीचं दुकान आहे. भाजी कांदा लसूण असं विकतात आणि विकत विकत असताना त्यांना थोडासा साक्षात्कार झाला आणि त्यांनी कीर्तनाला इथं आमच्या इथे श्रीनाथ म्हस्कोबांचं मंदिर आहे, त्यांना म्हणलं बघू तुम्ही कीर्तन तर सुरू करा, बघू काय होतंय. उभं राहिले, उभं राहिल्यानंतर त्यांनी पहिलं कीर्तन केलं आमच्या इथंच म्हस्कोबाचं. आणि आज त्यांना दोन दोन तीन तीन महिन्याच्या तारखा बुक आहेत. तर करायला गेल्यानंतर काही होत नाही, फक्त आत्मस्थिती पाहिजे आपली स्वतःची आणि आत्मविश्वास पाहिजे. परमेश्वराची हृदयापासून हृदयापर्यंत सेवा केली की तो परमेश्वर आपला असा होतो. आज तुम्ही जे काय कष्ट घेताय परमेश्वरासाठी, देवासाठी, तुमचं खरोखरच भाग्य आहे. कारण हे आता ही एवढी पिढी पुढची करणार नाही, कारण आता पटकं धोतर सगळं संपलं, आता पॅन्ट शर्ट आली आणि काही दिवस अजून एक दहा वर्षानंतर आपल्याला धोतर पॅन्ट आणि पटका फक्त फोटोच बघायला मिळणार आहे. आणि कुठलं जर फंक्शन असलं की त्या फंक्शनसाठी तो वापरला जातोय, एवढंच लागायला लक्षात ठेवा. आता हे तुमच्या आता हजारे बाबा आमचं किंवा हे बाबा बसल्या हे बाबा बसल्या, ही फार मोठी फार मोठं दैवत आहे आपलं, कारण याच्यावर सगळी संस्कृती अवलंबून आहे. बघा, म्हातारा माणूस फक्त दारात बसून बसलेला दिसू द्या, फार मोठा वाडा भरलेला दिसतो. काय नका करू द्या त्यांनी, फक्त दारात असू द्या. आपला आई आणि वडील घरी असू द्या, नुसतं तुम्ही कुठं दुनियात फिरा, माझा बाप घरी, माझी आई घरी, कुठलं जरी असताना संध्याकाळी सहा सात वाजता माझा बाप माझी वाट बघेल, काय का असणार माझा बाप राग बरोबर का, अशा पद्धतीचा आपल्या तोंडून जे शब्द येतात ना तेव्हा म्हातारी माणसं समोर येतात. म्हणून वयोवृद्ध माणसांचा आपण काळजी घेतली पाहिजे. आज महाराज आपण तुम्ही थोडक्यात या ठिकाणी प्रवचन केलं, मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि आता लग्नास तयार झाले असेल तर आपण लग्न लावूया. नाथसाहेबाच्या नावानं, नाथसाहेबाच्या नावानं, नाथसाहेबाच्या नावानं. धन्यवाद.
ए भाऊसाहेब, झालं.